नमस्कार मंडळी, आपल्या चॅनेलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील एक सुंदर आणि सांस्कृतिक समृद्ध असा सणाची माहिती पाहणार आहोत. तर वटपौर्णिमा याबद्दल जाणून घेणार आहोत. पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वट सावित्रीचा व्रत करतात. हिंदू धर्मात वट सावित्री पूजेला खूप महत्त्व आहे. यावर्षी 21 जून रोजी शुक्रवारी वटपौर्णिमेचा उपवास ठेवण्यात येणार आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वट सावित्री व्रत पाळले जाते. पण काही ठिकाणी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला वटपौर्णिमेचा उपवास पाळला जातो. चला तर मग यंदा वटपौर्णिमा नेमकी कधी आहे, काय मुहूर्त आहे व या उपवासाचे काय महत्त्व आहे ते पाहूयात. वटपौर्णिमेचा केंद्रबिंदू म्हणजे वडाचे झाड. त्याला वटवृक्ष असे म्हणतात. हे झाड दीर्घायुष्य आणि प्रतिकाराचे प्रतीक मानले जाते. वडाच्या झाडाची पूजा केल्याने पतीचे आयुष्य खूप मोठे होते अशी धारणा आहे. वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्यासह जीवनात अपार सुख व संपत्ती प्राप्त होते. वडाच्या झाडाची पूजा केल्याने खूप चांगले शुभ फळ मिळते अशी श्रद्धा आहे. वटपौर्णिमेच्या काही दिवस आधीच महिला पूजेच्या साहित्याची तयारी करतात. यात लाल धागा, कुंकू, हळद, फुले, तांदूळ आणि मिठाई यांचा समावेश असतो. प्रत्येक वस्तूचे विधीनुसार महत्त्व असते. पूजेसाठी पानाचा विडा लागतो, त्याचबरोबर वाहण्यासाठी अक्षदा किंवा तांदूळ लागतात. हे तुम्ही घरी पण बनवू शकता. त्याचबरोबर सोबतच आपल्याला तुपाचा दिवा लावला जातो किंवा तेलाचा दिवाही लावू शकता. त्याचबरोबर आपल्याला कापूर लागतो पूजेसाठी. त्याचबरोबर उदबत्ती असेल किंवा ऊद असेल हेही लागतं. व सर्वात महत्त्वाचं म्हणजे धागा लागतो किंवा दोरा लागतो, ज्याने आपण प्रदक्षिणा घालणार आहे वडाच्या झाडाभोवती. त्याचबरोबर तोंड गोड करण्यासाठी साखर लागते व पूजा करण्यासाठी पाणीही लागतं नैवेद्य दाखवण्यासाठी. त्याचबरोबर वस्त्र लागतं जे आपण वडाच्या झाडाला अर्पण करतो. हे सर्व बाजारात साहित्य तुम्हाला ओवसाच्या स्वरूपात मिळतं, ज्याच्यामध्ये खारीक, सुपारी, बांगड्या, काळे मणी, हळकुंड, पाट इत्यादी वस्तू असतात. हे तुम्हाला रेडीमेडही भेटू शकतं. पूजेसाठी तुम्हाला फुले लागतात. त्याचबरोबर तुम्ही नैवेद्यासाठी पंचामृत किंवा दूध घेऊन जाऊ शकता. ओटीचे साहित्य लागतं. महिला ओटी भरतात, त्यासाठी साहित्यामध्ये वस्त्र किंवा पीस लागतो. त्याचबरोबर ओटीमध्ये हळकुंड लागतात. याबरोबर तुम्ही खारीक किंवा खोबरंही घेऊ शकता. त्याचबरोबर गूळ किंवा तांदूळ घ्यायचे आहेत ओटीसाठी. व वडाच्या झाडाला अर्पण करायला एखादं फळ लागतं. या सीझनमध्ये आंबा असतो, त्यामुळे आंबाच बऱ्यापैकी घेतला जातो किंवा केळी घेतली तरी चालतात.
त्याचबरोबर पुरणपोळीचा नैवेद्य करतात किंवा गोड शेवयाचा नैवेद्य करतात. वटपौर्णिमेच्या दिवशी महिला त्यांचे सुंदर पारंपरिक पोशाख घालतात आणि सामान्यतः चमकदार साड्या आणि दागिने असतात. हा आनंद, श्रद्धा, सामाजिक एकतेचा दिवस आहे. मुख्य विधी वडाच्या झाडाभोवती जमण्याचा असतो. महिला वडाच्या झाडाला पवित्र धागे बांधतात, प्रदक्षिणा करतात आणि प्रार्थना करतात. या कृतीने त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्य आणि आरोग्याचे आशीर्वाद मागितले जातात. विधी करताना महिला सावित्री आणि सत्यवान यांच्या कथा ऐकतात आणि वाचतात. त्यामुळे निष्ठा आणि समर्पणाचे मूल्य रुजू होते. वटपौर्णिमेचा आणखी एक महत्त्वाचा भाग म्हणजे उपवास. विवाहित महिला उपवास धरतात आणि काही पूर्णपणे अन्नत्याग करतात, तर काही फक्त फळे आणि दूध घेतात. हा उपवास त्यांच्या पतीच्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी असतो. वटपौर्णिमा हा केवळ वैयक्तिक सण नसून हा सामूहिक कार्यक्रम आहे. महिला एकत्र येतात, पारंपरिक गाणी गातात, नाचतात आणि उपवास साजरा करण्यासाठी एकमेकांना पाठिंबा देतात. हा आनंद आणि एकतेचा दिवस आहे. वटपौर्णिमेचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे दानधर्म. महिला गरजू लोकांना अन्न, कपडे, इतर वस्तूही दान करतात. त्यामुळे दयाळूपणा भाव व्यक्त होतो. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे सांगायला विसरू नका व आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटद्वारे नक्कीच कळवा व चॅनलला नक्की फॉलो करा. परत भेटू मस्त अशा नवीन माहितीपूर्वक व्हिडिओसोबत. धन्यवाद.